नमस्कार, आपण पाहताय Sangli News. देशातील सर्वात कमी वयाच्या आमदाराला महत्त्वाची जबाबदारी. आमदार रोहित पाटील विधिमंडळात पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवा आमदार रोहित पाटील यांची पक्षाच्या विधिमंडळातील मुख्य प्रतोदपदी निवड करण्यात आली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नुकतीच ही निवड जाहीर केली. या निवडीमुळे देशातील सर्वात तरुण म्हणजेच अवघ्या 25व्या वर्षी आमदार झालेले रोहित पाटील यांचा आवाज आता विधानसभेत घुमणार आहे. राज्याच्या विधानसभेत अत्यंत तरुण वयात पाटील यांच्यावर मुख्य प्रतोदपदाची महत्त्वाची जबाबदारी टाकल्याने पुन्हा एकदा रोहित पाटील चर्चेत आले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत रोहित पाटील यांनी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून बाजी मारली. या मतदारसंघात स्वर्गीय आर आर पाटील कुटुंबियाचे पारंपरिक विरोधक माजी खासदार संजय पाटील हे महायुतीकडून त्यांच्या विरोधात होते. या निकालाने आबा गटाकडून पुन्हा एकदा काका गटाला पराभव स्वीकारावा लागला आहे. त्यामुळे पराभवाची मालिका सुरूच असल्याचे यातून दिसून आले. देशातील सर्वात कमी वयात आमदार होण्याचा मान रोहित पाटील यांना मिळाला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आमदार रोहित पाटील यांच्यावर पक्षाने महत्त्वाची जबाबदारी दिली आहे. विधिमंडळातील पक्षाच्या मुख्य प्रतोदपदी ते नुकतीच त्यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि आबा गटाच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. माजी खासदारांना चितपट करून त्यांनी विधानसभेत धडाकेबाज एंट्री केली आहे. आर आर आबांचं चिरंजीव म्हणून राज्यभर त्यांच्या नावाला पसंती आहे. मात्र आता देशातील सर्वात कमी वयाचा आमदार म्हणूनही रोहित पाटील यांच्याकडे पाहिले जाणार आहे. अत्यंत नम्र, अभ्यासू, सभ्य, कोणत्याही गोष्टीचा खोलात जाऊन माहिती घेण्याचा स्वभाव, वक्तृत्व कौशल्य, साधीर आणि उच्च विचारसरणीमुळे त्यांच्याकडे सभ्यतेने पाहिले जाते. आता ते राज्याच्या विधानसभेत काम करताना दिसणार आहेत. वय कमी असले तरी अभ्यासू वृत्तीमुळे विधानसभेत ते विरोधी बाकावर बसूनही आवाज उठवणार यात तीळ मात्र शंका नाही. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नुकतीच रोहित पाटील यांची पक्षाच्या विधिमंडळातील मुख्य प्रतोदपदी निवड केली आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.